छत्रपती संभाजीनगरमधून एक विचित्र घटना समोर आली आहे. एका चिकूवरून तुफान राडा झाला आहे. दोन गट भिडलेत. या घटनेत पाच ते सहा जण जखमी झाले आहेत. ही घटना छत्रपती संभाजीनगरमधील बिडकीन गावात घडली आहे. या घटनेमुळे गावात तणावाचं वातावरण असून परिस्थिती अधिक चिघळू नये यासाठी या ठिकाणी पोलिसांची अतिरिक्त कुमक मागवावी लागली. चिकूच्या गाडीवर चिकू विकत घेताना एका ग्राहकानं एक चिकू दाबून पाहिला. चिकू दाबल्यामुळे तो फुटला. त्यामुळे विक्रेता आणि ग्राहकांमध्ये वाद झालाय. वादानंतर तुफान हाणामारीला सुरुवात झाली. दोन गट आपापसात भिडले. खबरदारी म्हणून गावात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
नमस्कार, ninety one India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.